सर्वप्रथम आपण ब्लॅक हेड्स म्हणजे काय हे अगदी थोडक्यात जाणून घेऊया. आपल्या स्किनवर, आपल्या संपूर्ण शरीरावर बारीक बारीक लव असतात आणि या केसांच्या कडेने बारीक छिद्रे असतात. ज्यावेळेस या छिद्रांमधून अतिरिक्त ऑइल प्रोड्यूस होतं त्यावेळेस त्यावर धूळ, घाण, बॅक्टेरिया जमा होते आणि मग ती छिद्रे ब्लॉक होऊन जातात आणि त्यावर एक स्किनची बारीक लेअर तयार होते. ज्यावेळेस ही लेअर काळी पडते, ऑक्सिडाईज होते, तेव्हा त्याला आपण ब्लॅक हेड्स असे म्हणतात आणि त्याचे असे रखरखीत टिपके आपल्या स्किनवर पडतात. त्यामुळे आपल्या नाकावर, हनुवटीवर किंवा कपाळावर याचं प्रमाण खूप जास्त असतं. तर घरच्या घरी हे ब्लॅक हेड्स कसे रिमूव्ह करायचे सो जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, एका पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवायचं आहे आणि उकळी आल्यानंतर गॅस बंद करून आपल्या चेहऱ्यावर त्याची वाफ घ्यायची आहे. आता वाफ घेते वेळी वेळी एक पॉईंट लक्षात घ्या, आपले ज्यावेळेस आपण पाणी गरम करतो पातेल्यामध्ये त्यावेळेस गॅस बंद करा, नाहीतर मग गॅस चालू असताना वाफ घेतली तर आपली स्किन जी आहे ती बर्न होण्याची शक्यता असते आणि त्यामुळे आपल्या स्किनवर काळे डाग सुद्धा पडू शकतात. जर तुमच्याकडे स्टीमर असेल तर उत्तम पर्याय आहे. आता चेहऱ्यावर छान अशी वाफ घेतल्यानंतर स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे तुम्हाला एक ब्लॅक हेड व्हाईट हेड रिमूव्हलचं टूल मिळतं, ते घ्यायचं आहे. हे तुम्हाला तुमच्या शेजारील शॉपमध्ये किंवा ऑनलाईनसुद्धा मिळू शकतं. आता हे तिरकस पकडून आपल्याला जी मऊ झालेली ब्लॅक हेड्स आहेत ती काढायची आहे. त्यामधल्या ज्या खळ्या असतात त्यासुद्धा याने निघून जातात. हां, इथे एक लक्षात घ्या की जे ब्लॅक हेड्स खूप जास्त काळापासून आहेत आणि हार्ड झालेले आहेत त्यांना बळजबरी तुम्ही प्रेस करायचा प्रयत्न करू नका, कारण जर असं झालं तर तुमच्या स्किनवर त्याचा काळा डाग पडू शकतो किंवा काहींना त्या-, त्यावर खड्डेसुद्धा पडू शकतात आणि मग त्याची ट्रीटमेंट करणं फार अवघड असतं. सो अशा पद्धतीने तुम्ही या टूलच्या मार्फत तुमचे ब्लॅक हेड्स रिमूव्ह करू शकता. करण्यासाठी तुम्हाला इथे सुई, पिन वापरायचा नाहीये. काही काही लोक तर यासाठी रेझरसुद्धा वापरतात, पण हे खूप जास्त हार्मफुल असतं. सो त्यासाठी याचा हा विशिष्ट टूल भेटतो, तोच वापरा. आता यासाठी मी अजून एक तुम्हाला एक सोपा घरगुती पॅक सांगणार आहे. सो तुम्हाला काय करायचं आहे, एक चमचा मध घ्यायचा आहे, त्यामध्ये एक चमचा साखर घालायची आणि दोन ते तीन थेंब लिंबाचे टाकायचे आहेत. मिक्स करायचं आणि आपल्या ब्लॅक हेड्स ज्या ठिकाणी आहेत तेथे तुम्हाला हा पॅक लावून घ्यायचा आहे. थोडासा सुकल्यानंतर बोटाच्या साहाय्याने तुम्हाला तो हळूहळू चोळायचा आहे आणि हे नंतर पाण्याने स्वच्छ धुवून टाकायचं आहे. आता ह्या रेमेडीज तुम्हाला आठवड्यातून एकदाच करायच्या आहे, या तुम्ही रोज करू नका, कारण मग, अ, खूप जास्त वाफ घेणं किंवा या टूलचा वापर करणं हे तुमच्या चेहऱ्यासाठी, स्किनसाठी हार्मफुल ठरू शकतं. जर तुमच्या चेहऱ्यावरचे ब्लॅक हेड्स खूप जुने आहेत, खूप घट्ट झालेले आहेत, तर ते निघायला थोडासा वेळ लागेल, कारण ते खूप घट्ट झालेले असतात आणि त्याला मऊ होऊन निघायला थोडासा वेळ जातो. सो आठवड्यातून एकदा तुम्ही ही रेमेडीज ट्राय करत राहा, नक्कीच तुम्हाला याचा खूप चांगला फायदा मिळेल. तर अशाच पद्धतीने तुम्ही तुमच्या स्किनची काळजी घेत राहा आणि नवनवीन टिप्ससाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओ बरोबर, तोपर्यंत नमस्कार.